नमस्कार, मी आरती गुप्ते Rangazep यूट्यूब चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासमोर एक कविता सादर करणार आहे. ह्याची पार्श्वभूमी अशी की सुप्रसिद्ध पत्रकार नंदकुमार पाटील मुंबई यांनी कलाश्रम ह्या संस्थेच्या अंतर्गत काव्यवंदना ही स्पर्धा आयोजित केली होती. मागच्याच महिन्यात ही स्पर्धा झाली मुंबई इथे आणि त्यात मला प्रथम पारितोषिक मिळालं. तर डॉक्टर प्रमोद बेजकर हे या स्पर्धेचे परीक्षक होते आणि त्यांनी स्वतः लिहिलेली ताजमहाल ही कविता मी सादर केली होती. त्याचा व्हिडिओ करून आधी पाठवला होता आणि मग तिथे त्यांच्या कार्यक्रमामध्ये ही कविता मी सादर केली होती. तर पुष्कळांनी मला विचारलं की हीच कविता Rangazepवर का नाही सादर करत. त्याचाही व्हिडिओ काढला होता पण तो थोडासा साईडनी आला होता. मग मी विचार केला की आपण Rangazepवर ही कविता सादर करावी, म्हणून मी पुन्हा डॉक्टर प्रमोद बेजकर जे कवी ज्यांनी लिहिली ही कविता, अतिशय सुरेख कविता लिहिलेली आहे, तुम्ही बघालच आता, तर त्यांना पुन्हा मी त्यांची परवानगी घेण्यासाठी मेसेज केला आणि त्यांनी आनंदाने परवानगी दिली आपल्या Rangazepवर मला कविता सादर करण्यासाठी. तर तीच कविता मी सादर करत आहे. त्यापूर्वी आपली नेहमीची सूचना, जर आजचा व्हिडिओ आवडला आणि चॅनेलला जर प्रथमच तुम्ही आला असाल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि हे सगळं यूट्यूबच्या कॉमेंट सेक्शनमध्येच कॉमेंट करा. तिथेच लाईकचं बटन आहे तेही प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास जरूर चॅनेलला सबस्क्राईब करा. पाच हजारच्या वर आम्ही आमचे सबस्क्रायबर झालेले आहेत, पाच हजार तीनशेच्या वर, आणि अजूनही तुमच्या सहकार्याची आवश्यकता आहे, तेव्हा जरूर सहकार्य करून सबस्क्राईब करा. तर आपण ऐकूया कविता ताजमहाल. कवी आहेत डॉक्टर प्रमोद बेजकर. त्यापूर्वी मला सांगायचे की ताजमहाल ही वास्तू जी आहे, जगातलं आठवं आश्चर्य जी आपल्या भारतात आहे, तिला पाहून खूप खूप जणांना काही काही सुचतं. तसंच कवी मन जे आहे ते अतिशय कोमल असतं, त्यांच्या सगळ्या भावना खूप तीव्र असतात. तर कवीला ताजमहालचं सौंदर्य तर खुणावतं, पण त्याचबरोबर त्यांच्या मनामध्ये एक सल आहे. तो सल काय आहे ते आपण जाणून घेऊया. ऐकूया तर ताजमहाल.
जरी तुझ्याशी जुनीच ओळख दरवेळी पाहून हरखतो, जरी तुझ्याशी जुनीच ओळख दरवेळी पाहून हरखतो, तू शतकांचे फूल कोवळे, तू दिसल्यावर मी दरवळतो. तू शतकांचे फूल कोवळे, तू दिसल्यावर मी दरवळतो. गहिवरते प्रेमाने दुनिया यास म्हणू आश्चर्य आठवे. गहिवरते प्रेमाने दुनिया यास म्हणू आश्चर्य आठवे. निबर कातडी थरथर करते कधी काळचे गात गोडवे. निबर कातडी थरथर करते कधी काळचे गात गोडवे. काळाने केलेच प्रदूषण धर्म तुझा शोधतात सारे. काळाने केलेच प्रदूषण धर्म तुझा शोधतात सारे. तुझे शुभ्रपण पिवळे झाले पिढ्या पिढ्यांचे बघत ढिगारे. तुझे शुभ्रपण पिवळे झाले पिढ्या पिढ्यांचे बघत ढिगारे. संगमरवरी डोळ्यांमधले स्वप्न तुझे विझले की नाही. संगमरवरी डोळ्यांमधले स्वप्न तुझे विझले की नाही. बुडवलेस ना प्रेम बावळट अजून कसे यमुनेच्या डोही. बुडवलेस ना प्रेम बावळट अजून कसे यमुनेच्या डोही. इतिहासाची क्रूर साक्ष तू, तू प्रेमाचा वरख दिखाऊ. इतिहासाची क्रूर साक्ष तू, तू प्रेमाचा वरख दिखाऊ. व्यवहाराच्या बाजारी तू लहानशी प्रतिकृती विकाऊ. व्यवहाराच्या बाजारी तू लहानशी प्रतिकृती विकाऊ. कोण तुझा निर्माता आहे? कुठे न दिसती जडली बोटे. कोण तुझा निर्माता आहे? कुठे न दिसती जडली बोटे. राजा केवळ नाव मिरवतो, भाग्य कलाकारांचे थोटे, भाग्य कलाकारांचे थोटे. धन्यवाद.